ह्या वर्षीचाच जो मुलगा आहे तो सुद्धा जेईमध्ये जो टॉप आलाय जेई मेन्समध्ये, त्यांनी यूट्यूबवरूनच केलेलं.
हं. हं, हं. सर्वच गव्हर्नमेंट कॉलेज चांगले आहेत का महाराष्ट्रामधील, का तसं काही नाही?
एक एक फॉर्म्युला तुम्हाला आठवावा लागतो, कारण प्रत्येक क्वेश्चन कुठल्या ना कुठल्या फॉर्म्युल्याशी रिलेटेड असतो आणि तो फॉर्म्युला पुन्हा दुसऱ्या फॉर्म्युल्याशी रिलेटेड असतो.
JEE, C E T आणि JEE advance यामध्ये ह्या परीक्षेमध्ये नेमकं काय फरक आहे?
तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असताल तर तुम्ही शेवटच्या महिन्यात जरी बारावीचं पूर्ण बुक जरी रीड केले तरी तुमचं थेरॉटिकल पेपर व्यवस्थित जातो.
हं. हं, हं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी नेमकं काय करावं? त्यांनी कोचिंग लावावे की घरून अभ्यास करावा? डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करावे की डायरेक्ट त्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावे, बारावी नंतर घ्यावे?
आणि जे मॅनेजमेंट थ्रू जे मुलं गेलेले असतात त्यांमध्ये कुठेतरी कमी स्किल असल्यामुळं ते मॅनेजमेंट थ्रू गेलेले असतात.
बर.
तर त्या ठिकाणी प्लेसमेंटला ज्या कंपन्या येतात त्यांना सुद्धा लक्षात येऊन जातं की हा मुलगा मॅनेजमेंटने आलाय किंवा फीज भरून आलाय, डोनेशन भरून आलाय.
हं, हं. हं. अच्छा, अच्छा. म्हणजे नमस्कार, मी राजेंद्र भोसले. आज मंथन मराठीच्या कट्ट्यावरती आपल्यासोबत पुष्कर पवार हे आलेले आहेत. Pushkar Pawar V J T I येथे इंजिनिअरिंग करत आहेत. V J T I हे असं कॉलेज आहे किंवा सी ओ पी हे दोन कॉलेज असे आहे महाराष्ट्रातील की त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्याचा प्रत्येक विद्यार्थ्याचे स्वप्न असतं. आणि आज आपल्यासोबत पुष्कर पवार हे V J T I कॉलेजचे विद्यार्थी आहेत. ते विद्यार्थीच नाही तर ते विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगसुद्धा करत असतात. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे ते आपले कन्नडचे आहेत. आपल्या ग्रामीण भागातून त्यांनी या मोठ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेलं आहे. आज त्यांच्यासोबत आपण गप्पा मारणार आहोत आणि ते विद्यार्थ्यांना यासोबत मार्गदर्शनसुद्धा करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
अ, पुष्कर, मला एक सांग की अ, तू कसा V J T I कॉलेजला कसं ॲडमिशन झालं तुझं?
अ, सुरुवातीला मी जेईची अभ्यास करत होतो. जेईचा अभ्यास करता करता माझं सी ई टीचं बेसिक फार पक्कं झालेलं होतं. अनफॉर्च्युनेटली जेईमध्ये मला थोडे कमी पर्सेंटाईल आले, म्हणजे पर्सेंटाईल तेवढे आले होते, बट कास्ट ओपन असल्यामुळं मला ते जेईमध्ये मी याच्यात क्वालिफाय नाही झालो. मग त्यावेळेस मी सी ई टीवर थोडा फोकस केला. एक महिन्यानंतर सी ई टीचं मी एक्झाम दिली आणि सी ई टीमध्ये मला चांगले मार्क्स आल्यामुळं मी सी ओ ई पी आणि व्ही जी टी I हे दोनच कॉलेज मी माझ्या ऑप्शन फॉर्ममध्ये टाकलेले. त्यातून मला V J T I allot झालं.
बरं, मला एक सांग की अ, तू सी जेईचा अभ्यास केला.
हां.
अ, असं म्हणतात की जेईचा आवाका खूप मोठा आहे, खरंच अवघड आहे का ही परीक्षा?
जेईची परीक्षा अवघड तर नाही आहे, पण त्यात खूप गोष्टी अशा मॅटर करतात, जसं की तुमचं टाईम मॅनेजमेंट. पेपर सोडवताना तुम्ही थोडं जरी तुमचं डिस्टर्ब झालं माइंड तर त्यावेळेस फार मोठी अडचण होती. एक एक फॉर्म्युला तुम्हाला आठवावा लागतो, कारण प्रत्येक क्वेश्चन कुठल्या ना कुठल्या फॉर्म्युल्याशी रिलेटेड असतो आणि तो फॉर्म्युला पुन्हा दुसऱ्या फॉर्म्युल्याशी रिलेटेड असतो.
म्हणजे तिथं तुम्हाला माइंड गेमिंग चालते. म्हणजे जेवढं तुम तुम्ही प्रॅ क्वेश्चन प्रॅक्टिस केलेले असताल तेवढं तुम्हाला चांगलं परफेक्शन येतं. सिलेबस मोठा आहे, ऑब्व्हियसली तुम्हाला रोजचं पंधरा सोळा तास रोज अभ्यास करावाच लागतो आणि थोडी क्रिटिकल लेवल पण दिवसेंदिवस कॉम्पिटिशन वाढत चालल्यामुळे त्याची लेवल पण दरवर्षी वाढते. त्या
आता असं म्हणतात की सी ई टीची परीक्षा सुद्धा आता जेई च्या बरोबरीनं होत आहे किंवा त्याच बरोबरीनं ते प्रश्न येत आहेत. मला एक सुरुवातीला बेसिक प्रश्न, आपले जे दर्शक आहे, ग्रामीण भागातील काही विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी जेई, सी ई टी आणि JEE Advanced यामध्ये ह्या परीक्षेमध्ये नेमकं काय फरक आहे?
आता जेईचा जो अभ्यासक्रम आहे तो आपले जे एन सी आर टीच्या बुक्स आहे, सी बी एस सीच्या बुक्स आहे, त्यावर तो डिपेंड असतो. आणि जो एम एच टी सी ई टीचा जो सिलेबस आहे तो महाराष्ट्र स्टेट बोर्डशी रिलेटेड असतो. म्हणजे टॉपिक जवळपास सारखेच असतात, ऐंशी ते नव्वद टक्के टॉपिक सारखेच असतात, पण त्या टॉपिकचा सी ई टीमध्ये म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये एक शॉर्ट नोट्स टाईप एक ओव्हरव्ह्यू दिलेला असतो. बट जेईच्या एन सी आर टीच्या बुक्समध्ये त्या शॉर्ट नोट्सचा पूर्ण डिटेलमध्ये व्यवस्थित दिलेलं असतं.
मग सोपी कुठली परीक्षा आहे?
सोपी तसं बघायला गेलं तर जेईच्या तुलनेत सी ई टी सोपी आहे.
हम्म हम्म हम्म.
सी ई टी सोपी आहे म्हण म्हटल्यापेक्षा ते त्याचा सिलेबस कमी आहे आणि तेवढं डिटेलमध्ये जाण्याची गरज नसते, त्यामुळं अभ्यास पण लवकर होतो, त्यामुळे प्रॅक्टिसला वेळ भेटतो.
मग विद्यार्थ्यांना काय सजेशन करणार? महाराष्ट्रातील विद्यार्थी, खरं तर ग्रामीण भागातील विद्यार्थी, त्यांना एवढ्या शिक्षणाच्या एवढ्या सुविधा नसतात किंवा कोचिंग नसतं, तर त्या विद्यार्थ्यांसाठी तू कुठलं सजेशन करणार, जेई करणार की सी ई टी?
आता यूट्यूबवर आहे ना, प्रत्येक यूट्यूबर्सनी चांगले शिक्षक लोक आहे, जसे की अलख पांडे वगैरे जे फेमस झालेत, त्यांनी सुद्धा प्रत्येक गोष्ट फ्रीमध्ये टाकली यूट्यूबवर. त्यामुळे जर तुम्ही समजा आधीपासून जर तुम्ही सी ई टीचा केला तर तुम्हाला सी ई टी सुद्धा अवघड वाटायला लागते. त्यामुळे जर तुम्ही अगोदरच हायर लेवलचा अभ्यास करत गेला, जेई वगैरेचा अभ्यास केला, तर ज्यावेळेस तुम्ही सी ई टीचे बुक्स वाचतात त्यावेळेस तुम्हाला हे सोपं वाटतं आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड होतो. तो कॉन्फिडन्स तुम्हाला फार इम्पॉर्टंट आहे. कुठलाही क्वेश्चन सोडायला कॉन्फिडन्स असला, स्पीड असली तर होतं. त्यामुळे अगोदर तुम्ही जेईचाच म्हणजे सी ई टीमध्ये जे टॉपिक्स आहे त्याचा जर तुम्ही जेई जेई लेवलला जाऊन तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्हाला तो टॉपिक सी ई टीच्या बुक बुकमधून वाचल्यावर ऑटोमॅटिक सोपा वाटेल. त्यामुळे थोडं तुम्ही डिटेलमध्ये केलं तर मी मुलांना असं सजेस्ट करेल की जो समजा तुम्हाला सी ई टी जरी द्यायची असेल तर सी ई टी तो जो बुकमध्ये टॉपिक आहे तो तुम्ही जेईच्या लेवलचा जर त्याचा अभ्यास केला किंवा जेईचं लेक्चर त्याचं बघितलं त्या पर्टिक्युलर टॉपिकचं तर तो तुम्हाला सोपा जाईल. त्यामुळे तुम्हाला सी ई टीमध्ये चांगला स्कोर येईल. अगोदरच तुम्ही जर सी ई टीमध्ये सुरुवात केली तर काही मुलांना सी ई टी सुद्धा अवघड वाटायला लागते.
अच्छा, बर. आता हे झालं परीक्षेच्या काठिण्य पातळीबद्दल किंवा जेई ही परीक्षा त्या मानाने कठीण आहे, पण कठीण अभ्यास केल्यानंतर तुम्हाला सी ई टीचा पेपर सोपा जातो. मला असा प्रश्न विचारायचा आहे की जे मुलं आता नववी दहावीला आहेत, अनेक पालक त्यांच्या पाल्यांना फाउंडेशन कोर्स लावतात, खरंच गरज आहे का या फाउंडेशन कोर्सची?
फाउंडेशन कोर्सची जर तुम्ही तुमचा अभ्यास म्हणजे तुम्ही जर अगोदर स्टेट बोर्डला असाल तर मग तुम्ही फाउंडेशन कोर्स केला तर तुमचं ते फाउंडेशन बिल्ड होतं.
बरं.
म्हणजे तुमचं त्या स्पेसिफिक टॉपिकचं म्हणा किंवा जेईच्या सिलेबसचं जे बेसिक असतं, जे आपल्याला स्टेट बोर्डमध्ये झालेलं नसतं, ते तुमचं बेसिक पक्कं झाल्यामुळं तुम्हाला ते पुढचं जे वाटतं ना ते सोपं वाटतं.
हं, हं, हं. बरं.
जसं मी सांगितलं जेईचा अभ्यास केल्यावर सीईटी सोपं वाटतं, तसं तुम्ही जेईचं फाउंडेशन केल्यावर ऑटोमॅटिक तुम्हाला जेईचा सिलेबस सोपा वाटतो.
हं. हां, हां, हां. आणि सी बी एस ईला तर हा सिलेबस असतोच का?
सी बी एस सीला हा सिलेबस असतोच.
बरं. अ, बारावीची जेव्हा परीक्षा चालू असते त्यावेळेसच जेईची सुद्धा अ, अ, परीक्षा असते. मग अशा वेळेस अनेक विद्यार्थ्यांचा गोंधळ उडतो.
हो.
मग त्यावेळेस कॉम्बिनेशन कसं करायला पाहिजे?
आता जो तुम्ही जेईचा अभ्यास करताय, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे जेईचे जे मुलं अभ्यास करता किंवा सीईटीचा करता, सीईटीचा तर डायरेक्ट बारावीच्या स्टेट बोर्डच्या बुकला रिलेटेड असतो, त्याच्या बाहेरचं सीईटीमध्ये काहीच येत नाही.
हं, हं. हं, हं. बरं.
बट जेईचं जे पण असतं ना ते तुमच्या सीईटीच्या बुक्समध्ये असतंच, म्हणजे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या बुक्समध्ये असतं.
हं. हं. हं, हं.
तुम्ही जर वर्षभर तो अभ्यास केला, आता जेईमध्ये एम सी क्यू टाईप असतात, सीईटीमध्ये एम सी क्यू टाईप असतात, पण आपल्या बोर्डला थेरॉटिकल असतात.
हं. हं. बरोबर.
जर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर असाल तर तुम्ही शेवटच्या महिन्यात जरी बारावीचं पूर्ण बुक जरी रीड केले तरी तुमचं थेरॉटिकल पेपर व्यवस्थित जातात.
हं. हं, हं.
शक्यतो जेवढे पण टॉपर आहे त्यांना तुम्ही जर विचारलं ना, ते शेवटच्या महिन्यातच बोर्डचा अभ्यास करतात.
हं. हं, हं.
ते वर्षामध्ये बोर्डच्या पुस्तकाला म्हणजे थेरॉटिकल करत नाही, ते फक्त एम सी क्यू प्रॅक्टिस करतात.
हं, हं. बरं, बरं.
फक्त शेवटच्या महिन्यात थेरॉटिकल करतात की ते ॲटोमॅटिक त्यांचे रिव्हिजन पण होते आणि त्यांना ते मनाने उत्तरं लिहिता पण येतात. जर तुम्ही बुकिश उत्तरं जर लिहिले तुमच्या पेपरमध्ये बोर्डच्या, तर ते पेपर चेक करणारा पण त्याला कमी मार्क देतो.
हं, हं. बरं. हं, हं, हं. बरं.
ज्यावेळेस तुम्ही मनाने तुमची कन्सेप्ट त्यात एक्सप्लेन करता ना, त्यावेळेस मार्क्स सुद्धा चांगले मिळतात.
लिहितात. हो, हो, हो. बरं. आता माझा अ, असा प्रश्न विचारायचा आहे की अ, ज्यावेळेस तुम्ही दहावी पास होतात, अनेक विद्यार्थी जे शहरात असतात ते कोचिंग लावतात.
हां,
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ती सुविधा नसते किंवा ग्रामीण भागातील पालकांची तशी आर्थिक परिस्थिती सुद्धा नसते की विद्यार्थ्यांना कोचिंग लावावी किंवा एवढा खर्च करावा.
नसते.
मग अशा वेळेस ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी नेमकं काय करावं? त्यांनी कोचिंग लावावे की घरून अभ्यास करावा?
जे ग्रामीण भागातले विद्यार्थी, आता प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये नेट असतंच, तर त्यांनी जर समजा कोचिंग इतकी त्या आता बरेचसे मी सुद्धा बघितलेले गरीब विद्यार्थी आहे जे यूट्यूबवरून टॉप करताय, म्हणजे यूट्यूबवरचे लेक्चर बघून ते जेई नीट यासारख्या पेपरमध्ये, ह्या वर्षीचा जो मुलगा आहे तो सुद्धा जेईमध्ये जो टॉप आलाय जेई मेन्समध्ये, त्यांनी यूट्यूबवरूनच केलेलं अकरावी आणि मग बारावीला त्याने ॲलन लावलेलं.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं. हं, हं.
बट जो त्याच्यासोबत अजून एक मुलगा होता तो दोन्ही वर्ष त्यांनी यूट्यूबवर करून, घरची हालाकीची परिस्थिती असल्यामुळं तो स्वतः बांधकाम करायचा आणि त्या मुलांनी यूट्यूबवरून करून सुद्धा त्यांनी टॉप केलं.
हं. हं. हं, हं, हं. हं.
असं काही नाही की ऑफलाईन कोचिंग लावलीच पाहिजे. जे मुलं कन्सिस्टंट आहे, मेहनती आहे, त्यांनी यूट्यूबवरून केलंच तरी सुद्धा होतं.
हं. हं. असंही म्हणतात की YouTubeवरती किंवा एखाद्या क्ला कोचिंग आपण ऑनलाईन क्लास घेतल्यानंतर अभ्यास होत नाही. खरं आहे? कितपत खरं आहे त्याच्यामध्ये?
नाही, जर मुलाला जर आतून त्याची कन्सिस्टन्सी असेल किंवा त्याचं मोटिवेशन असेल की मला हे गोल अचीव करायचंच आहे, तर कुठल्याही कंडिशनमध्ये मुलगा तो करतो.
हं, हं. हं, हं.
हे एक म्हणजे साईड पॉईंट आहे की म्हणजे एक्सक्यूज आहे मुलाचे की कोचिंग नाही लावले तर अभ्यास नाही होत वगैरे, असं काही नसतं.
हं, हं. हं, हं.
ते मुलावर डिपेंड असतं की त्याचा त्याचा तो गोल निश्चित असतो, तो गोल तो अचीव करतो का नाही.
हं, हं.
म्हणजे त्याला जर तो अचीव करायचाच असेल तर तो एनी how तो अभ्यास करणारच.
बरोबर. बरं. मला एक असा असं विचारायचं आहे की मी तु दर्शकांना सांगू इच्छितो की आपल्यासोबत जे पुष्कर पवार जे आलेले आहेत ते काउन्सिलिंग करतात आणि त्यांचा एक यूट्यूब चॅनल आहे. त्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे V J T N talks, V J T N talks, बरोबर ना? V J T N talks.
Yes yes Vijay ten talks.
आणि त्या माध्यमातून ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. अनेक विद्यार्थी आपल्या ग्रामीण भागातील आहेत, त्यांना जर मार्गदर्शन हवे असेल तर त्यांनी नक्कीच V J T N talks या चॅनलवरती जायचं आहे आणि यांचा एक ग्रुप आहे विद्यार्थ्यांचा आणि ते विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग तिथे करत असतात, मार्गदर्शन करत असतात. मला पुढचा प्रश्न कडे वळायचा आहे. मला सांगा की अनेकदा काय होतं की JEE किंवा सी ई टीला चांगले मार्क मिळाल्यानंतर सुद्धा कॉलेज चांगलं अलॉट होत नाही, अनेक विद्यार्थ्यांची तिथे फसगत होते. नेमकं काय करायला पाहिजे?
त्याच्या मागचं कारण असं आहे की पन्नास टक्के मार्क्सच्या वर डिपेंड असतं आणि पन्नास टक्के तुम्ही कॉलेज कुठल्या प्रेफरन्सनी लावतात यावर डिपेंड असतं.
हं, हं.
काही वेळेस कास्टसुद्धा मॅटर करते, बट कास्ट ते रिझर्वेशन टाईप ते प्रत्येकाचीच होतं.
हं, हं. हं, हं.
बट ज्या मुलांना चांगले पर्सेंटाईल असून सुद्धा कॉलेज अलॉट होत नाही, ते मुलं कुठेतरी ऑप्शन फॉर्म टाकताना चुकी करत असतात.
हं, हं. हं, हं.
म्हणजे ऑप्शन एखादा जरी खालीवर झालं तर त्यांना चुकीचं कॉलेज लागण्याचं चान्सेस असतात.
हं, हं.
कारण फॉर एक्झाम्पल एखाद्या मुलाला पंच्याण्णव पर्सेंटाईल आहे आणि त्यांनी समजा फॉर एक्झाम्पल थोड्या त्या पंच्याण्णव पर्सेंटाईलपेक्षा लोअर कॉलेज तिथं टाकलं, तर गव्हर्नमेंट त्याला सांगत नाही की तू हे चुकीचं टाकलंय वगैरे.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
ते आपण टाकलं कारण आपल्या चॉईसेस तिथं फिलिंग करायच्या असतात.
हं, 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 हं.
तर हा फरक असतो. म्हणजे मुलांना चांगले पर्सेंटाईल येऊन जर चुकीचं कॉलेज अलॉट होतंय तर त्यामधला म्हणजे त्यांनी कॉलेज एक ऑप्शन फॉर्म व्यवस्थित भरलेला नाही, हे एक मोठं कारण असतं.
हां, हां. म्हणजे ज्यावेळेस आपण वर्षभर दोन वर्ष JEE किंवा सी ई टीचा अभ्यास करतो आणि अनेक मुळात कॉलेज टाकतानाच आपण जर चुकी केली तर आपली सगळी मेहनत वाया जाऊ शकते.
हो हो.
मला सांगा की अनेक विद्यार्थी असंही करतात की ते नीट आणि जेईची बरोबर तयारी करतात, पण त्यावेळेस कठीण जातं किंवा एखादा विषय वाढतो, मग असं करायला पाहिजे का?
अ, नाही. अ, जर समजा एखाद्या मुलाला कुठलंही गोल अचीव करायचंय किंवा त्यात टॉप करायचंय, तर एकावरच फोकस करून चालावं लागतं.
हं, हं. हं, हं.
कोणीही असं नाही की ज्यांनी नीटमध्ये पण टॉप केलं आणि जेईमध्ये पण केलं.
हं, हं.
इवन JEE आणि नीटचे टॉपर जे आहे रँक वन म्हणजे ऑल इंडिया रँक ज्यांचा वन जरी आलाय, ते सुद्धा असं दो गडबड करत नाही.
हं. हं, हं.
म्हणजे कुठल्या तरी एका गोष्टीवर जर माणसाने फोकस केला तर तो ती गोष्ट परफेक्ट करतो.
हं, हं. हं, हं. हं.
त्यामुळे जर तुम्ही नीट पण करतायत आणि JEE पण करतायत, तर असं न करता कुठल्याही एका गोष्टीवर फोकस करायला पाहिजे.
हं. बर, असं म्हणतात की जेईचे जे प प्रश्न असतात परीक्षेला ते परत रिपीट होत नाही, खरंच तसं आहे?
हो, जेईचे प्रश्न रिपीट होत नाही, कधीच नाही.
मग दरवेळेस नवीनच प्रश्न असतात, पण विद्यार्थ्यांना मागील प्रश्न अभ्यासा येता येता का?
नवीन क्वेश्चन येतो. हा, मा मागील प्रश्न अभ्यासता येतात, त्यावरून त्यांची प्रॅक्टिस होती की अशा टाईपचा प्रश्न येऊ शकतो.
हम्म,
एक्झॅक्ट प्रश्न रिपीट होत नाही, बट समजा एखाद्या टाईपच्या प्रश्नामध्ये दोन फॉर्म्युले यूज झाले तर नेक्स्ट वर्षी तो प्रश्न नाही येणार, पण त्या दोन फॉर्म्युलेला अजून कुठला फॉर्म्युला रिलेट आहे का, मग ते ते शोधून त्याच्याशी तो रिलेटेड क्वेश्चन टाकतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मागचा प्रश्न रिपीट करत नाही, बट मुलाला एक विचार करण्याची संधी त्या मागच्या वेळेसच्या प्रॅक्टिस क्वेश्चनमधून मिळते.
खरंच खूप विद्यार्थ्यांची सत्व परीक्षा पाहिल्यासारखं आहे.
हो.
असं म्हणतात की U P S C, M P S C याबरोबरीने या जेईची परीक्षा होत असते किंवा त्या
हो, आता कॉम्पिटिशन वाढल्यामुळं त्यांना पण आता समजा जास्त मुलं जर एखाद्या पेपरला बसतात तर त्यांना क्वेश्चनची लेवल वाढवणं गरजेचं आहे, कारण त्यांना एलिमिनेट सुद्धा तेवढी मुलं करावं लागतं.
हम्म. हम्म. हां.
आपल्याकडं जागा कमी आहे, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशनच्या जागा कमी असल्यामुळं ती कॉम्पिटिशनसाठी ते क्वेश्चनची लेवल वाढवतात.
हम्म. सर्वच गव्हर्नमेंट कॉलेज चांगले आहेत का महाराष्ट्रामधील, का तसं काही नाही?
हो, महाराष्ट्रामधील गव्हर्नमेंट कॉलेज चांगले आहे, कारण गव्हर्नमेंट कॉलेजला एक रूल असतात, रेग्युलेशन असतात.
हम्म.
त्यानंतर त्यांचा सिलेबस जो असतो तो सुद्धा एका क्वालिटीला मेंटेन केलेला असतो, एका लेवलवर तो नेऊन ठेवलेला असतो.
हम्म.
आणि त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी असतात, जसं की समजा काही प्रायव्हेट कॉलेजेस जे असतात तर ते प्लेसमेंटचा चुकीचा डाटा टाकतात कुठल्याही वेबसाईटला.
हम्म, हम्म. बरं बरं. हम्म, हम्म.
गव्हर्नमेंट कॉलेजला तसं करता येत नाही, जी त्यांची रियालिटी ते ते दाखवतात.
बरोबर.
आणि गव्हर्नमेंट कॉलेजवर प्रत्येक गोष्ट ही रेग्युलर होत असते, लेक्चर असो काहीही असो, जसं की प्रायव्हेट कॉलेजला काही ठिकाणी होत नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेज हे महाराष्ट्रातले चांगलेच आहे. असं एक सुद्धा गव्हर्नमेंट कॉलेज नाही की ज्याचा कट ऑफ पंच्याण्णवच्या खाली जातो, एक सुद्धा नाही.
अरे बापरे. मला एक सांगा, आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. मेन प्रश्न तुम्हाला विचारतो. अनेक विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग करायची आहे, परंतु डिप्लोमा करून इंजिनिअरिंग करावे की डायरेक्ट त्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावे, बारावी नंतर घ्यावं?
मला मागं पण हा प्रश्न भरपूर पॅरेंट्सनी विचारला जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे त्यांनी. बट डिप्लोमाला हा पाच सहा वर्षापूर्वी फार स्कोप होता, जसा की मागच्या चार पाच वर्षापूर्वी मेकॅनिकल इंजिनियरला होता, पण काही अपडेटेशन हे होत असतात, त्यामुळं काही स्कोप हा चेंज होत असतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म.
डिप्लोमामधून तुम्ही इंजिनिअरिंगला येतात त्यावेळेस तुम्हाला डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन भेटतं आणि डायरेक्ट सेकंड इयरच्या जागा ह्या प्रत्येक कॉलेजमध्ये दहा टक्के रिझर्व्ह असतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे आमचं समजा व्ही जी टी आहे तर याच्यात साठ जागा आहे गव्हर्नमेंटच्या, तर त्या साठ जागांच्या दहा टक्के म्हणजे सहा जागा फक्त डायरेक्ट सेकंड इयरला भेटतात.
हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळं आता तिकडं कॉम्पिटिशन वाढली.
हम्म, हम्म.
नाईंटी पर्सेंट जागा या सी ई टीमधून भरावं लागतात आणि डिप्लोमामधून फक्त दहा टक्के भरतात.
बरोबर.
मग त्या ठिकाणी डिप्लोमाची कॉम्पिटिशन मागच्या सहा सात वर्षांच्या तुलनेत आता वाढली.
हम्म. वाढलेली आहे.
तर मुलांनी तो मागचा मार्ग अवलंबायच्या ऐवजी तेवढीच मेहनत तुम्ही सी ई टीमध्ये केली तर तुम्हाला कदाचित त्यापेक्षा चांगलं कॉलेज भेटू शकतं.
मला एक असे काही पालक भेटले की त्यांचं असं म्हणणं आहे की डिप्लोमाला ॲडमिशन घ्यायचं, दोन वर्ष तीन वर्ष ते डिप्लोमा करायचा आणि डायरेक्ट सेकंड इयरला ॲडमिशन मिळतं. मग दहा टक्क्याच्या कोट्यात न जाता मॅनेजमेंटमध्ये ॲडमिशन करायचं, काही तिथे काही मॅनेजमेंट कोट्यामध्ये काही जे फीज द्यावी लागते ती द्यायची आणि ह्या रॅट रेसमधून विद्यार्थ्यांना बाहेर काढायचं. हे हा मार्ग काय वाटतो तुम्हाला, कसं वाटतो?
ज्या कॉलेजला मॅनेजमेंटचं ॲडमिशन होतं ते कॉलेज प्रायव्हेट असतात.
हं, हं. हं.
गव्हर्नमेंट कॉलेजला मॅनेजमेंटचं ॲडमिशन होत नाही.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट प्रायव्हेट कॉलेजची जी आहे, कारण मी सुद्धा बरेचसे पॅरेंट्स पाहिले हा मार्ग अवलंबता, ते मुलांना स्वतःहून संकुचित करतात की ते मुलांसाठी अजून बेटर ऑप्शन शोधता मेहनत कमी करण्यासाठी.
हं. हं, हं,
तर पालकांनाही माझं असं सांगणं आहे की मुलांना तुम्ही मेहनत करू द्या, जो मार्ग तुम्हाला अवलंबायचा तो नंतर अवलंबा, पण मुलाला अगोदर मेहनत करू द्या.
हं, हं.
कारण याचं कारण काय असतं, जे तुम्ही प्रायव्हेट कॉलेजला जिथं सुद्धा डोनेशन ॲक्सेप्ट होतं त्या ठिकाणी ते दरवर्षी बॅचेस वाढत जातात.
हं, हं, हं. हं, हं.
फॉर एक्झाम्पल, आता गव्हर्नमेंट कॉलेजचं समजा साठची लिमिट आहे, त्या ठिकाणी समजा दहा मुलं दहा कंपन्या आहेत आणि जर समजा ते प्रायव्हेट कॉलेज आहे त्या ठिकाणी सुद्धा दहा कंपन्या आहेत, पण तिथली बॅच कितीची आहे, तीनशे साडेतीनशे.
हं. हं, हं. हं, हं.
मग साठ मुलांमध्ये दहा कंपन्या आहेत, तर त्या ठिकाणी तीनशे साडेतीनशे मुलांमध्ये दहा कंपन्या आहेत.
हं, हं.
तर हे प्लेसमेंटची कॉम्पिटिशन वाढते.
हं, हं.
कॉलेजचं नाव असतं, बट कॉलेजच्या नावापुढं जर प्लेसमेंटची कॉम्पिटिशन वाढत असली तर त्या कॉलेजच्या नावाचा काही फायदा होत नाही.
हं, हं.
त्यावेळेस मुलामध्ये स्किल असणं गरजेचं असतं. आणि जे मॅनेजमेंट थ्रू जे मुलं गेलेले असतात त्यांमध्ये कुठेतरी कमी स्किल असल्यामुळे ते मॅनेजमेंट थ्रू गेलेले असतात.
बरं. हं, हं.
तर त्या ठिकाणी प्लेसमेंटला ज्या कंपन्या येतात त्यांना सुद्धा लक्षात येऊन जातं की हा मुलगा मॅनेजमेंटने आलाय किंवा फीज भरून आलाय, डोनेशन भरून
हं. अच्छा, अच्छा. म्हणजे अ, आपणच पालक म्हणून विद्यार्थ्यांचं अ, ब- भविष्य आपण खराब करत असतो.
हो.
विद्यार्थ्यांना त्यांच्या पद्धतीनं मेहनत करू द्या.
मेहनत करू.
मला पुढचा असा प्रश्न विचारायचा आहे की अ- अनेक विद्यार्थी हे सी एसकडे जास्त ओढले जातात. अ, पूर्वी एक काळ होता की सिव्हिल इंजिनिअरिंगकडे खूप ॲडमिशन व्हायचे, नंतर मेकॅनिकलकडे ॲडमिशन व्हायची अ, सुरू झाले, नंतर आता तो अ, सो सर्व लोंढा जो आहे तो ओसरला आहे आणि आता सी एसकडे, कम्प्युटर सायन्सकडे सर्व विद्यार्थ्यांना असं वाटतं की तिथंच आपल्याला ॲडमिशन मिळायला पाहिजे. खरंच तसं आहे का की इतर ब्रांचेस अजून चांगले आहेत?
अ, हे ही जी गोष्ट आहे, जी ब्रांचची जी गोष्ट तुम्ही आत्ता केली, तर काही क- ठिकाणी काय होतं की सी एसच घ्यायचं म्हणून कुठलंही कॉलेज घेता.
हं.
कारण काय झालं, सी एसला स्कोप आल्यामुळं कट ऑफ वाढले. म्हणजे ज्या कॉलेजचे कट ऑफ समजा सत्तर पर्सेंटाईल जात होते सी एसचे, त्याच कॉलेजचे कट ऑफ मागच्या दोन वर्षांमध्ये नव्वद एक्क्याण्णव जायला लागले.
हं, हं.
म्हणजे असं झालं का तिथं प्लेसमेंट वाढल्या? तर नाही, तिथला फक्त सी एसला ॲडमिशन घ्यायचे म्हणून कट ऑफ वाढला.
हं, हं. कट ऑफ वाढला.
तर त्यावेळेस काय झालं की जे चांगले चांगले कॉलेज आहे, जे टियर वनचे कॉलेज आहे, त्या ठिकाणी मेकॅनिकलचा वगैरे, सिव्हिलचा, इलेक्ट्रिकलचा ह्या ज्या कोर ब्रांचेस आहे यांचा कट ऑफ कमी जायला लागला.
पण तिथले प्लेसमेंट कमी नाही झाले. कट ऑफ जरी कमी गेला तरी प्लेसमेंट तर तिथं जातच आहे. तर माझं सुद्धा असं सांगणं आहे की तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये कुठली ब्रांच मिळते त्या ब्रांचनुसार तुम्ही कॉलेज घ्या. एक्स्ट्रीम कॉलेज कॉम्प्रोमाइज करू नका. तुम्ही टेक्निकल ब्रांचवरून तुम्ही मेकॅनिकल कोर ब्रांच जरी घेतला तरी पण कॉलेज चांगलं घ्या. याचा फायदा काय असतो, कोर ब्रांचमधून तुम्हाला टेक्निकलमध्ये नंतर स्विच होता येतं आय टीचं, पण आय टीमधून तुम्हाला कोर ब्रांचमध्ये नाही जाता येत.
स्विच करता येतं. हम्म, हम्म, हम्म.
आता तुम्ही समजा टियर थ्री कॉलेजला तुम्हाला सी एस मिळतंय, पण त्याच टियर थ्री कॉलेजला सी एस मिळणाऱ्या मुलाला टियर टू कॉलेजला मेकॅनिकल मिळतं किंवा इलेक्ट्रिकल मिळतं. आपला कन्नडचाच एक विद्यार्थी आहे सुवेद परदेशी म्हणून, त्याने डी वाय पाटलाला कमी पर्सेंटाईल असल्यामुळे मेकॅनिकल घेतलं आणि आज त्या मुलाचं पॅकेज हे कित्येक सी एसच्या मुलांपैकी किंवा कित्येक सी एसच्या कॉलेजपैकी, ज्या टियर थ्री कॉलेजपैकी किंवा टियर टू कॉलेजपैकी हायेस्ट प्लेसमेंटच्या जास्त त्याला प्लेसमेंट मिळाले.
हम्म, हम्म. हम्म.
आपला कन्नडचाच विद्यार्थी आहे.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे हा एक फरक असतो. म्हणजे कॉलेजच्या नावात एवढं डिपेंड असतं की कॉलेज जर लोअर लेवलचं असलं तिथं प्लेसमेंटला कंपन्याच येत नाही.
अच्छा, तुमचं अ, तुझं असं म्हणणं आहे की सी एसचा हट्ट करू नका, कॉलेजचा हट्ट करा.
कॉलेज कुठलं आहे ते तुम्ही कॉलेज चांगलं असेल तर त्या ठिकाणी ब्रांचचा हट्ट करू नका. कोर ब्रांच, एक्स्ट्रीम ब्रांच पण कॉम्प्रोमाइज नाही करायची, बट जर कॉलेज चांगलं भेटत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही असं केलं तर चालतं.
अनेक विद्यार्थी आपण बघितलेले आहे की ते मेकॅनिकल किंवा नंतर मग काही कोर्सेस करून ते चांगल्या पोझिशनला आज काम करतायत.
हो. हो.
मला एक असा असा एक प्रश्न विचारायचा आहे की इंजिनिअरिंग म्हटलं तर खूप खर्च येतो, खरंच खूप खर्च येतो का?
कोट्यातून गेलं तर खरंच खर्च येतो. जर तुम्ही गव्हर्नमेंट मधून गेला, आता व्हीजेटीआय आहे तिथं ओपन कास्टची फी ऐंशी हजार आहे, म्हणजे आठ चोक बत्तीस, म्हणजे तीन लाख वीस हजारामध्ये तुमचं शिक्षण होतं, बाहेरचं तुमचे चार पाच लाख धरून चाल, म्हणजे आठ ते नऊ लाखांमध्ये तुमचं इंजिनिअरिंग कम्प्लीट होतंय. बट जर तुम्ही प्रायव्हेट कॉलेजला ऍडमिशन घेतलंय तर तिथं दहा पंधरा लाख हे डोनेशनच भरावं लागतं, का तर ऍडमिशन मिळवण्यासाठी, आणि नंतर दोन अडीच लाख फी. तर ह्या कंडिशनमध्ये इंजिनिअरिंगला खर्च येतो. बट तुमचा नंबर जर कॅपराऊंड थ्रू गव्हर्नमेंट किंवा गव्हर्नमेंट एडेड कॉलेजला लागला तर त्या ठिकाणी तुमचे सात आठ लाखात इंजिनिअरिंग कम्प्लीट होतं.
बर, या व्यतिरिक्त काही शिष्यवृत्ती भेटतात का विद्यार्थ्यांना?
हो हो, फार शिष्यवृत्ती असतात. प्रत्येक कास्ट वाईज शिष्यवृत्ती मिळते. त्यामुळं कॉलेजचं जे स्कॉलरशिप सेक्शन असतं ते प्रत्येक शिष्यवृत्तीचं सर्क्युलर हे कॉलेजमध्ये लावत असतात. त्यामुळं मुलांना ते कॉलेज स्कॉलरशिप सेक्शनला जाऊन तेवढी रिपोर्टिंग करावं लागते प्रत्येक कॉलेजला.
पुढचा प्रश्न की मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की काही विद्यार्थी नववी दहावीपासूनच फाउंडेशन करतात, दहावीकडे थोडासा दुर्लक्ष होतं अशा वेळेस. खरंच दहावीच्या मार्कांना महत्त्व आहे का पुढे भविष्यामध्ये इंजिनिअरिंग करताना किंवा पुढे?
मला चांगलं आठवतं की ज्यावेळेस मी दहावीचा पेपर दिलेला त्यावेळेस मी कन्नड तालुक्यातून पहिला होतो, साने गुरुजी शाळेत होतो. पण मला आजपर्यंत कधी आठवलं नाही की मला कोणी दहावीचे मार्क विचारले.
फक्त स्कॉलरशिप डिपार्टमेंटने विचारलं तुमचं दहावीचं हे द्या, मार्कशीट द्या, बाकी कोणीच विचारलं नाही.
मार्कशीट द्या.
त्यामुळे दहावीचे मार्क असं काही नाही की मॅटर करतात म्हणून, मला तरी नाही विचारलं. पण बारावीचे मार्क प्लेसमेंटच्या वेळेस मॅटर करतात.
विचारतात त्याचं.
हो, बारावी बोर्डचे टक्के विचारतात.
आता अजून एक म अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, मी तुमच्या व्हिडिओमध्ये सुद्धा बघितलेला आहे. जेईचा फॉर्म भरताना किंवा कॉलेज निवडताना अनेकदा विद्यार्थ्यांची फसवणूक होतात.
हो.
खरं तर कॉलेज किंवा एखादे कोचिंग क्लास असेल, कोचिंगवाले असतात, ते सुद्धा विद्यार्थ्यांचे फसवणूक करतात किंवा इंटरनेट कॅफेवाले असेल, ते कसं चालतं, म्हणजे काय खेळ आहे तो?
कॉलेजवाले जे प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज असतात, कारण गव्हर्नमेंट कॉलेजला असं मागून ॲडमिशन तर चालत नाही, ब्लॅकमधून ॲडमिशन चालत नाही, त्यामुळे त्यांनी ॲडव्हर्टाईज, गव्हर्नमेंट कॉलेजची ॲडव्हर्टाईज तुम्ही कधीच बघितली नसतील.
हं. हं. हं, हं. हं, हं.
पण जे प्रायव्हेट कॉलेजेस जे असतात ते नेट कॅफेवाले किंवा कोचिंग क्लासवाल्यांना पैसे देतात.
हं.
आता ते पैसे दिल्यामुळं कोचिंग क्लासवाले मुलांना मिसगाईड करतात, का तर ते त्यांचा बी टू बीमध्ये ते कनेक्शन चालतं.
हं, हं. हं.
आणि नेट कॅफेवाले पण समजा जी कॉलेज लिस्ट मुलांनी दिली ती टाकतात, बट त्याच्यातलं जे एखादं कॉलेज त्यांच्या ओळखीचं आहे की मी तुम्हाला ॲडमिशन मिळवून देतो, ते कॉलेज ते प्रेफरन्स ते दोन किंवा तीन नंबरला टाकून देतात, जेणेकरून मुलाला तो कॉलेज अलॉट होण्याचे चान्सेस वाढतात.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
अशी फसवणूक भरपूर आजकाल व्हायला लागली.
हं.
त्यामुळं मुलांनी ऑप्शन फॉर्म भरताना ती एक काळजी घेणं फार गरजेचं आहे.
बरं, आता तू व्ही जी टी आयला इंजिनिअरिंग करतोय, मला जाणून घ्यायचं आहे की महाराष्ट्रातील असे टॉपचे पाच कॉलेज कुठले आहेत की विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजकडे लक्ष केंद्रित करावं?
C O E P, V J T I, Walchand, P I C T आणि एस पी I T.
हं. हं. अच्छा, हे टॉपचे कॉलेजेस आहे.
टॉपचे कॉलेज
या कॉलेजला तुम्ही कुठल्याही ब्रँचला ॲडमिशन घेऊ शकतात.
घेऊ शकतात.
बरं, हे होते पुष्कर पवार. यांच्यासोबत आपण मनमुराद गप्पा मारल्यात आणि विद्यार्थ्यांना नक्कीच यांच्या अनुभवातून आपल्याला काहीतरी शिकायला मिळणार आहे. आणि यांचं मार्गदर्शन तुम्हाला जर हवे असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांचे V J T I N talks नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती जा. तुम्हाला त्यांच्या कॉलेजच्या संदर्भात किंवा मार्गदर्शनाच्या संदर्भात, परीक्षेच्या मार्गदर्शनाच्या संदर्भात त्यांनी अनेक व्हिडिओ तिथे पोस्ट केलेले आहेत, ते जरूर बघा. पुष्कर, तू मंथन मराठीच्या कट्ट्यावर आलात, गप्पा मारल्यात आमच्यासोबत, त्याबद्दल तुझे खूप खूप आभार, धन्यवाद.